Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापुरात मातंग समाज आक्रमक, सिव्हिल हॉस्पिटलच्या गेटसमोर चक्काजाम आंदोलन. गेल्या दहा दिवसाखाली पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथील गावामध्ये कुत्रे भुंकण्याच्या वादावरून हाणामारीचे प्रकरण घडले होते. त्यामध्ये भांडण करणारा वेगळा आणि संशयित म्हणून महादेव वाघमारे याचा या प्रकरणाशी काहीही संबंध नसताना महादेव वाघमारे यांच्या पुतण्याचे प्रकरण घडले असता पोलिसांनी समोरच्या राजकीय दबावापोटी किंवा तेथील अधिकाऱ्यांच्या संबंधामुळे मयत झालेल्या महादेव वाघमारे यांचे नाव विनाकारण समाविष्ट केले आणि त्यांनी घरी असताना त्यांच्या या प्रकरणामध्ये नाव गुंतवून त्यांना अटक करण्यात आली. मागचा राग मनात धरून पोलिसांनी महादेव वाघमारे यास त्यांना अमानुषपणे मारहाण केली आणि मारहाणीमध्ये त्यांचा मृत्यू झाला. अशा पोलीस अधिकाऱ्यांनी न चौकशी करता सगळ्याची नावे या केसमध्ये दाखल केली व त्या कारणामुळे या प्रकरणाशी कसलाही संबंध नसताना आज महादेव वाघमारे यांचा अमानुषपणे मारहाण करून मृत्यू झाला. सदर प्रकरणास पंढरपूर ग्रामीण पोलीस स्टेशन वरिष्ठ पोलीस निरीक्षक व या प्रकरणामधील तपास अधिकारी आणि कॉन्स्टेबल चंदन शिवे आणि इतर पोलीस अधिकारी यामध्ये सामील असून जोपर्यंत अशा बेजबाबदार अधिकाऱ्यामुळे महादेव वाघमारेचा मृत्यू झाला आहे याला सर्वस्वी जबाबदार पोलीस खात्यातील अधिकारी कर्मचारी असून यांच्यावर मनुष्यवधाचा तीनशे दोन प्रमाणे आणि ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा व यांच्यावर बडतर्फाची कारवाई करण्यात यावी व या प्रकरणावर सी I D चौकशी व्हावी म्हणून महाराष्ट्र राज्य लहुजी शक्ती सेना आणि महादेव वाघमारे यांच्या मित्रपरिवाराने शुक्रवारी सोलापूर येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ बसून आंदोलन करण्यात आले. जोपर्यंत संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही मृत महादेव वाघमारे यांची मृत शरीर आम्ही ताब्यात घेणार नाही असे महादेव वाघमारे यांच्या मित्रपरिवाराने प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले.
सायंकाळी साडेपाचच्या सुमारास पंढरपूर तालुक्यातील कासेगाव येथे एका किरकोळ भांडणावरून दोन कुटुंबामध्ये वाद झाला आणि त्या वादाची परिणिती केवळ खोटे गुन्हे दाखल करण्याच्या उद्देशाने पोलीस स्टेशनला कुत्रा चावला नाही, केवळ अंगावर आला या सबबीखाली भांडणं काढून फिर्याद दाखल केली गेली आणि पोलिसांनी तीनशे सात नव्हे किती गंभीर गुन्हे घडले तरी तीनशे सातचा गुन्हा करत नव्हते. इतक्या तातडीने तीनशे सातचा गुन्हा दाखल केला तर केला, परंतु त्या ठिकाणी जो महादेव वाघमारे मयत, ज्याची बॉडी आता इथं पोस्टमार्टम रूममध्ये आहे, तो त्या ठिकाणी गुन्ह्याच्या ठिकाणी नसताना सुद्धा सगळ्या लोकांनी तसं सांगितलं असताना सुद्धा गावकऱ्यांनी, जबाबदार लोकांनी महादेव वाघमारेचं नाव चार नंबरला आरोपी म्हणून त्यात गोवलं गेलं. आणि महादेव वाघमारे हा त्याला पोलीस स्टेशन हा सराव कुठल्या गोष्टीचा नसल्यामुळे त्याला तूच ह्याचा मोरक्या म्हणून पोलिसांनी मारहाण केली आणि मारहाण केल्यानंतर त्याच ठिकाणी महादेव वाघमारेचं काहीतरी बरं वाईट झालं अशा पद्धतीचे त्यांच्या घरच्या लोकांचं म्हणणं आहे, स्पष्टपणानं म्हणणं आहे. त्यांनी हे आमच्या समोरच नाही तर ते मॅजिस्ट्रेट समोर सुद्धा मांडलेलं आहे. त्या, त्या मैताच्या अंगावरची ओळ सुद्धा दाखवलेले आहेत पोलीस मारहाण त्यांच्या आईवडिलांनी. आणि मग त्या ठिकाणी अशा पद्धतीनं अमानुष मारहाण होऊन आपल्या हातून कैदी मेला हे लपवण्यासाठी पीसी कोर्टाने दिली, परंतु पोलिसांनी ती पीसी नाकारली आणि ह्याला एम सी द्या, ह्याला पीसी मध्ये नको म्हणून एम सीची ऑर्डर करून घेतली आणि लगेच ती बॉडी इथं आणून सोलापूर सिव्हिलला ऍडमिट असं दाखवली आणि मयत घोषित केलं. हे षडयंत्र पोलिसांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रमुख तालुका ग्रामीणचे पोलीस ना चंदन शिवे, कांबळे, देवकर हे तीन पोलीस प्रमुख जबाबदार आहेत की ज्यांनी या निष्पाप तरुणाला मारहाण केली, त्याचा बळी घेतला आणि म्हणून त्याच्या मृत्यूस जबाबदार काय नव्हे तीनशे दोनच त्यांच्यावरती लागलं पाहिजे आणि ते लावण्याची कारवाई तातडीने सुरू झाली पाहिजे आणि त्या तिघांना त्वरित निलंबित करून ही कारवाई पुढे गेली पाहिजे. ही समाजाची, कुटुंबाची, सगळ्यांची मागणी आहे. कारण ते जर पोलीस अधिकारी पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे अधिकार घेऊन अबाधित राहिले तर त्या ठिकाणी काही काळवेरे करू शकतात. ज्या पद्धतीनं पी सी नाकारून एम सी केली आणि एम सी मध्ये ऍडमिट दाखवून बॉडीला त्या ठिकाणी मयत घोषित केलं आणि आज या ठिकाणी पंचनाम्यासाठी बॉडी पी एम रूम मध्ये ठेवलेली आहे. हा अत्याचार या पुरोगामी महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सोलापूर शहरासारख्या हुतात्माच्या नगरीच्या पंढरपूराच्या पण पवन पंढरपूर नगरीमध्ये हा अत्याचार पोलिसांकडून घडलेला आहे आणि म्हणून ह्या अत्याचाराला वाचा फुटावी, महादेव वाघमारेला न्याय मिळावा, त्या पोलिसावर मारहाण करणाऱ्या पोलिसावर गुन्हे दाखल करावे, त्यांना तात्काळ त्यांचं निलंबन नव्हे त्यांची बडतर्फी करून या ठिकाणी या गुन्ह्याला पुढे न्यावं ही मागणी आहे. ही मागणी जोपर्यंत कुठे उठत नाही, पूर्ण होत नाही तोपर्यंत आज या ठिकाणी लोक त्याच्यापूर्वी पंढरपूरला पांडुरंगाची वारी करण्यासाठी पायी जाताना बघितले, परंतु या सोलापूर जिल्ह्यातला दलित समाज, मातंग समाज या ठिकाणी या महादेव वाघमारेची बॉडी घेऊन पायी जाईल आणि त्या ठिकाणी या शासनाला जाब धरेल, जाब विचारेल, पोलीस प्रशासनाला जाब विचारेल. अत्याचारित पोलीस प्रशासनाचा धिक्कार करावा तेवढा थोडाच आहे, मूग गिळून गप्प बसलेल्या प्रशासनाचा धिक्कार करावा तेवढा थोडाच आहे. ते धिक्कार आम्ही मातंग समाजाच्या वतीनं, वाघमारे कुटुंबियाच्या वतीने या ठिकाणी करतो आणि कारवाई करावी, कारवाई आणि मगच या ठिकाणी आंदोलन आंदोलन स्थगित, कारवाई नाही तर आंदोलन पुन्हा गतीनं पुढे जाईल, एवढंच या निमित्तानं मी प्रशासनाला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो.
नवरा मध्ये नसताना मध्ये नसताना भांडणात त्यांचं नाव घातलं.
तर ते ओरिजिनल आहे म्हणून
जोरात बोला, जोरात जरा.
नाव घालून त्यांना पोलीस स्टेशन मध्ये घातलं. पोलिसांनी हाणमार केला.
सारखं
हाणमार करून इथे सिव्हिलला टाकलं. सिव्हिलला टाकून त्यांना दोन चार बिन आण नव्हतं, काय नव्हतं, बिन अनाचं राहिलं
झालं पाहिजे ना.
आणि
एक तर आरोपी नसताना गुन्हा दाखल केला.
त्यांचा जीव गेला.
आरोपीने दोन्ही गुन्हे गुन्हे दाखल
जीव घेऊन पाणी द्याय.
मग त्याचा मारहाणी झाला. गुन्हे पोलीस जबाबदार आहेत.
माझ्या नवऱ्यानं मला दोन बऱ्या सांगितलं, मला पोलिसांनी मारले, नाव सांगू नको म्हणले ती, नाव सांगू नको म्हणले ती, नाहीतर पुन्हा अजून मारतो म्हणले ती.
एक खोटी फिर्यादी सुद्धा जबाबदार आहेत त्याला.
नवऱ्यानं मला दोन बऱ्या सांगितलं. नवरा माझा जेवण जेवण म्हणत होता, त्याला जेवण मिळलं नाही. दोन चार दिवसात नवरा माझा जीव गेला माझ्या नवऱ्याचा.
अहो, तीनशे सात दाखल करायला लय अवघड आहे.
लय अवघड आहे.
तर त्या मारणाऱ्याला आत घालावं,
डायरेक्ट
त्याच्यावर गुन्हा नोंदवावा.
गुन्हा नोंदवावं त्यांच्यावर, पोलिसावर, त्या महा त्या केस करणारावर. लय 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 मोठी शिक्षा व्हावी, गुन्हा
माझ्या कामकाजामध्ये एवढा फास्ट तीनशे सात गुन्हा पहिलाच आहे.
जन्मठेप व्हावी त्यांना, माझ्या नवऱ्याला न्याय मिळावी, त्यांना जन्मठेप व्हावी.
वीस वर्षात मी ऐकला नाही कधी.
त्या केस खोटी करणाऱ्यांना सगळ्यांना.
वीस वर्ष झालं मी काम करतोय, एवढा फास्ट तीनशे तीनशे सात झाला तरी दाखल करत नाही.